केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापुरातील अनेक गरजू महिलांना शिवणकाम यंत्राचं वाटप करण्यात आलं. मंत्री जगन्नाथ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महिलांना शिवण यंत्र वाटण्यात आले. यावेळी बदलापूर शहरातील तब्बल 100 महिलांनी याचा लाभ घेतला. स्पीकर फोन ऑन करून सर्वसामान्यांच्या समस्या सोडवणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते केंद्रीय पंचायती राज्य राज्यमंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी गरजू महिलांना रोजगार मिळावा यासाठी नेहमीच कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातूनही प्रयत्न केले आहेत. नुकताच पार पडलेल्या वाढदिवसाचं औचित्य साधतही केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी संपूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघातील गरजू महिलांना शिवण यंत्राचं वाटप केलंय. यावेळी आलेल्या महिलांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या.
कपिल पाटील साहेबांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. कपिल पाटील साहेबांचा खूप खूप शुभेच्छा.
व तसेच शिवण यंत्राचा आम्ही आमच्या कुटुंबाला रोजगार मिळावा यासाठी नक्की वापर करू असे वक्तव्यही महिलांनी केले आहे. काय म्हणाले आहेत महिला, पाहूयात.
कपिल पाटील साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. महिलांना मशीन वाटप केल्याबद्दल खूप आभारी आहे. प्रत्येकाला स्वतःचं पायावर उभं राहायची संधी मिळेल, स्वतःला म्हणजे चार पैसे कमवता येतील, ह्याच्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मलाही खूप आनंद झाला आहे, कारण की <laughs> स्वतः चार पैसे आपण कमवू शकतो ह्याच्याबद्दल.
वापर करणार का मशीनचा?
हो, वापर करणार. आणि मला स्वतःलाही टेलर काम येतं, त्यामुळे वापर भरपूर होईल त्याचा.
अच्छा.
<laughs>
अरे वा.
नमस्कार, कपिल पाटील सरांचे मी खूप आभार मानत आहे. आम्हाला उत्पन्नासाठी काहीतरी त्यांनी मशीनची आम्हाला मदत केलेली आहे, त्याचा आम्ही खूप सोनं करू आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यावेळी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
कपिल पाटील हे आपल्या भागाचे दोन वेळेला खासदार म्हणून निवडून आले. 2-2.5 वर्षापूर्वी त्यांना पंचायती राज या खात्याचं राज्यमंत्रीपद देण्यात आलं. देशभरातल्या महिलांमध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात काम केलं. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी समाजातल्या गरजू महिलांच्या रोजगाराची व्यवस्था व्हावी म्हणून ही शिवणकामाची खूप चांगल्या पद्धतीची मशीन त्यांना दिली आहे.
या मशीनचा उपयोग ज्या सन्माननीय भगिनींना होईल त्या आपल्या कुटुंबाच्या चरितार्थासाठी खूप चांगली व्यवस्था करू शकतात आणि असं लोकांच्या उपयोगी पडणारं काम कपिल पाटील सातत्याने करीत असतात. म्हणून मी आमच्या सर्वांच्या वतीने, महिला भगिनींच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
देश की शक्ती नारी शक्ती हे ब्रीदवाक्य घेऊन श्री कपिल पाटील यांनी महिलांचं आर्थिक उत्पन्न कसं वाढेल याकडे लक्ष दिलेलं आहे. एक वाढदिवसाचं निमित्त म्हणून त्यांनी आजचा हा दिवस निवडला. खरं तर हे पहिल्या टप्प्यामध्ये आपण 100 महिलांना शिलाई मशीनचं वाटप करतोय. अजून 4-6 महिन्यानंतर आपण दुसरा टप्पा, तिसरा टप्पा अशा अनेक महिलांना या ठिकाणी शिलाईचं मशीनचं वाटप करणार आहोत. खरं तर 2 दिवसापूर्वी या शहरामध्ये जवळजवळ 23 ते 25 कोटी रुपयाचा निधी आणला आणि त्या निधीतून विविध विकास कामांची त्यांनी एक उद्घाटनाची हेच लावली. त्यामध्ये 3-4 महत्त्वाची कामं म्हणजे एक तर आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल त्यांनी उभारण्याचा मानस घेतलेला आहे. त्याच्यानंतर रमेश सोळशे यांच्या वार्डामध्ये एक गावातून येणारा आपल्या शहरात जेव्हा आपल्या एंट्री होते कर्जतवरनं, तेव्हा एक सुभाष नगर इथे एक अत्याधुनिक जॉगिंग ट्रॅक आणि सायकल ट्रॅक असं ते उभा करतायत, त्याकरता त्यांना निधी दिलेला आहे. आणि तिसरं नरहरी पाटील यांच्या इथे तलावाचं जे सुशोभीकरण आहे कात्रप, ही 3 दिसणारी कामं या ठिकाणी ते प्रामुख्याने करतायत आणि त्यामुळं शहराच्या विकासाला एक नवीन गती येईल, नवीन दिशा मिळेल. त्यानिमित्त त्यांचं बदलापूरकरांच्या वतीनं आभार मानतो आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीनं गोरगरीब गरजू महिलांना शिलाई मशीन वाटपाचा हा जो काही कार्यक्रम आयोजित केला होता, या कार्यक्रमासाठी जगन्नाथ पाटील साहेब ज्येष्ठ नेते उपस्थित होते. खरोखरच एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री आमचे भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार कपिलजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रथम कपिल पाटील साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी आमच्या सगळ्या महिलांकडनं त्यांना शुभेच्छा देते. आणि जे आज मशीन घरोघरी जी मशीन वाटलेली आहे आमच्या महिलांसाठी, तर खूप गरजेची वस्तू आहे. कारण 2014ला स्वतः मी मशीनाचं काम एवढं जोरात केलं होतं की माझ्या बदलापूरमध्ये माझ्याकडे जवळजवळ 100-150 महिला होत्या आणि त्यांना त्याच्यातून रोजगार कसा मिळवून द्यायचा, तर मी उल्हासनगरमधून त्या महिलांचे गाऊन शिवण्यासाठी त्यांना मी त्या आणून देत होते आणि त्या करत होत्या. ते एक एक तासाचे सुद्धा ते पैसे मोजत होते आणि मशीन पाहिजे होती म्हणून त्यांनी व्याजाने आणि लोन घेऊन ती मशीन घेतली होती, तर त्यांना त्यांची परतफेड करायला लागत होती. तर मी कपिल पाटील साहेबांची खूप आभारी आहे की त्यांनी प्रत्येक महिलांना आज तो रोजगार मिळवून दिला आहे. तर माझ्या जेवढ्या भगिनींनी आज मशीनचा लाभ घेतला आहे त्यांना सोन्याची संधी करावी आणि आमचे सगळ्या महिला आम्ही कपिल पाटील साहेबांना खूप खूप मनापासून धन्यवाद बोलतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.